नमस्कार, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swamisamarth. आपल्या miigatpurichi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. उद्या कोजागिरी पौर्णिमा आहे आणि यावर्षी कोजागिरी पौर्णिमा दोन दिवस आहे, म्हणजे सहा ऑक्टोंबरला साडेबारा वाजता दुपारी कोजागिरी पौर्णिमा लागणार आहे आणि ती सात ऑक्टोंबरला सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटांनी संपणार आहे. तर यावर्षी दोन दिवस कोजागिरी पौर्णिमा आहे आणि आणि कोजागिरी पौर्णिमेला आपण अनेक सेवा करत असतो. लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी आपण तिच्या अनेक सेवा करत असतो. पौर्णिमेला भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी देखील आपण अनेक सेवा करत असतो. कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मीचा जन्म झाला होता. समुद्रमंथनातून चौदा रत्न बाहेर आली होती, त्यातील एक रत्न म्हणजे माता लक्ष्मी. कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मी पृथ्वीवर भ्रमण करत असते आणि कोण जागे आहे, कोण तिची सेवा करत आहे हे बघत असते. त्यामुळे या पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमा असे देखील म्हणतात. मनुष्य जीवनात अनेक अडचणी असतात. कोणाला लक्ष्मी प्राप्तीची कमतरता असते तर कोणाला कर्ज, दारिद्र्य यांचे संकट असते, आर्थिक संकट असते, पैशांची उणीव असते आणि जरी लक्ष्मी प्राप्ती झालेली असली तरी बऱ्याच जणांना संतान सुख नसते. तर त्यावर सत्यनारायणाचा प्रभावी उपाय केला जातो. ते म्हणजे घरच्या घरी प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण सेवा केली जाते. आता ही सेवा कशी केली जाते तर प्रत्येक पौर्णिमेला घरच्या घरी सत्यनारायण केले जाते. तुमच्या आयुष्यात देखील अशाच काही संकट असतील, समस्या असतील तर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण करू शकता. जरी आपल्या आयुष्यामध्ये काही प्रॉब्लेम नसेल तरी देखील आपण सत्यनारायण करावे. त्यामुळे आपल्या आयुष्यात आहे ती स्थिती तशीच राहावी आणि स्थिरता राहावी यासाठी देखील सत्यनारायण केले जाते. आपल्या आयुष्यात अनेक संकट असतात, अनेक अडचणी असतात, परंतु यावर उपाय म्हणून आपल्याला देवांची सेवा करणे गरजेचे असते. आपण खूप मेहनत करत असतो, परंतु आपल्या मेहनतीला यश मिळत नाही किंवा व्यवसायात भरभराट होत नाही किंवा काही ना काही प्रॉब्लेम आपल्या आयुष्यात असतात. आणि जरी काहीही प्रॉब्लेम आपल्या आयुष्यात नसला तरी आपले आयुष्य स्थिर राहावे, आपल्या आयुष्यात आहे ती स्थिती व्यवस्थित राहावी आणि यात अजून भरभराट व्हावी यासाठी देखील आपल्याला देवाची सेवा करणे गरजेचे असते. त्यासाठी जर तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती हवी आहे, कर्जाने तुम्ही त्रासले आहे, तुमच्या आयुष्यात खूप दारिद्र्य आहे, आर्थिक संकट आहे आणि पैशांची उणीव आहे, सर्व काही व्यवस्थित असून देखील संतान सुख होत नाहीये, तर तुम्ही सत्यनारायण करू शकता. या कोजागिरी पौर्णिमेपासून तुम्ही जर संकल्पयुक्त सत्यनारायण सुरू केले तर ते खूप प्रभावी ठरेल. आता संकल्पयुक्त सत्यनारायण कसे करायचे तर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला संकल्पयुक्त सत्यनारायण करू शकता. म्हणजे येणाऱ्या पुढच्या प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला सत्यनारायण करायचे आहे. तुम्ही तुम्हाला किती सत्यनारायण करायचे आहे त्याचा संकल्प करू शकता आणि त्यानुसार या कोजागिरी पौर्णिमेपासून संकल्पयुक्त सत्यनारायण प्रत्येक पौर्णिमेला करू शकता.
आता संकल्पयुक्त सत्यनारायण प्रत्येक पौर्णिमेला कसे करावे, तर या कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही संकल्प करायचा आहे की मी इतके इतके सत्यनारायण करेन आणि माझी ती इच्छा पूर्ण करावी. त्यानुसार येणाऱ्या प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला सत्यनारायण करायचे आहे. हे सत्यनारायण तुम्ही सायंकाळच्या वेळेस म्हणजे प्रदोष काळानंतर करायचे आहे. पौर्णिमेच्या तिथीला प्रदोष काळानंतर आपल्याला सायंकाळी सत्यनारायण करायचे आहे. यावर्षी कोजागिरी पौर्णिमा ही सहा ऑक्टोंबरला दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि कोजागिरी पौर्णिमेची समाप्ती सात ऑक्टोंबरला मंगळवारी सकाळी नऊ वाजून सोळा मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेला आपल्याला सत्यनारायण हे सोमवारी सायंकाळी करायचे आहे, म्हणजेच सहा ऑक्टोबरला आपल्याला सत्यनारायण करायचे आहे. आता जर या कोजागिरी पौर्णिमेला तुम्हाला सत्यनारायण करायला जमले नाही तर तुम्ही पुढच्या पौर्णिमेपासून देखील सत्यनारायण करू शकता. असे काही नाही की तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला सत्यनारायण केले नाही किंवा करायला जमले नाही तर तुम्हाला पुढच्या पौर्णिमेला ते करता येणार नाही. परंतु कोजागिरी पौर्णिमा ही खूप शुभ असते आणि या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची खूप जास्त सेवा केली जाते. त्यामुळे जर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेपासून सत्यनारायण सुरू केले तर ते खूप शुभ असेल. जर तुम्हाला संकल्पयुक्त सत्यनारायण करायचे नसेल आणि असेच करायचे असेल तरी देखील तुम्ही ते तसेही करू शकता. जर तुम्हाला कोजागिरी पौर्णिमेला सत्यनारायण करायला जमले नाही तर तुम्ही पुढच्या पौर्णिमेपासून ते करावे. आणि बऱ्याच जणांना एखाद्या पौर्णिमेला काही ना काही प्रॉब्लेम आला तर त्या पौर्णिमेला सत्यनारायण स्किप करावे आणि पुढच्या पौर्णिमेपासून कंटिन्यू करायचे. सत्यनारायणाची सेवा ही खूप प्रभावी आहे, कारण आपण कोणतेही शुभ कार्य सुरू करताना सर्वात पहिले सत्यनारायणाची पूजा करतो. आपल्याला जर एखादा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तेथे देखील आपण सत्यनारायणाची पूजा घालतो किंवा एखादे नवीन घर घेतले तर तेथेही आपण सत्यनारायणाची पूजा घालतो. आणि आपल्या घरात कोणाचा शुभविवाह झाला तर त्या जोडीला देखील सर्वात पहिले सत्यनारायणाने त्यांच्या आयुष्याची सुरुवात करावी लागते. त्यामुळे कोणत्याही नवीन कामाची सुरुवात करताना किंवा कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना सत्यनारायण घातले जाते, कारण ते खूप शुभ असते आणि शुभ फल देते. त्यामुळे तुम्हाला जर तुमच्या आयुष्यात कर्ज, दारिद्र्य, आर्थिक संकट यांतून मुक्तता हवी आहे, आयुष्यात सुख, समाधान, शांतता, समृद्धी हवी आहे, भरभराट हवी आहे, तुमच्या प्रयत्नांना यश मिळावे, व्यवसायाला भरभराट मिळावी, यासाठी तुम्ही देखील सत्यनारायणाची सेवा करू शकता आणि संकल्पयुक्त किंवा विनासंकल्प देखील तुम्ही सत्यनारायण करू शकता. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कितीही सत्यनारायण करू शकता. जर तुम्हाला अकरा करायचे असेल तर अकरा करू शकता, एकवीस करायचे असेल तर एकवीस करू शकता. तुम्हाला जितके हवे तितके तुम्ही सत्यनारायण करू शकता. आता सत्यनारायण पूजेची मांडणी कशी करावी तर याबद्दल लवकरच आपल्या चॅनलवर video येणार आहे, परंतु एकदा त्यासाठी साहित्य काय लागते तर तुमच्याकडे सत्यनारायणाचा फोटो असावा. जर फोटो नसेल तर तुम्ही एखाद्या वेळेस तसे करू शकता, परंतु जर तुम्हाला कायमस्वरूपी जर सत्यनारायण करायचे असेल, कायम सत्यनारायणांची सेवा करायची असेल तर तुम्ही सत्यनारायणांचा फोटो घेऊन यावा. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती हवी, तांब्याचा कलश हवा, तांब्याचे ताट हवे, जे आपल्याला तांब्याचं ताट आणि कलश आपल्याला लग्नामध्ये मिळतात ते आपल्याकडे हवे. तीन सुपाऱ्या हव्या, विड्याची पाने हवी ती आपल्याला पंधरा लागतात, एक नारळ लागतो, तांदूळ आपल्याला पाव किलो लागतात, आंब्याचे डगळे चार लागतात जे आपल्याला चारही बाजूंना चौरंगाच्या लावावे लागतात, एक चौरंग लागतो आणि अर्धा किलो गहू आणि हळद, कुंकू, अष्टगंध, अगरबत्ती, कापूर, निरांजन, फुले आणि एक कपडा लागतो, तो पांढरा किंवा लालही तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर सत्यनारायण झाल्यावर आपल्याला प्रसाद म्हणून शिरा करावा लागतो, जो आपण सत्यनारायण पूजेला करतो तसा शिरा तुम्ही तुमच्या घरात जितके व्यक्ती आहे त्यांना पुरेल एवढा करू शकता, कारण सत्यनारायणाचा प्रसाद हा आपल्या घरातील व्यक्ती सोडून इतर कोणालाही द्यायचा नसतो. जेव्हा आपण मोठी सत्यनारायण पूजा घालतो तेव्हा तो सर्वांना वाटतो, परंतु आपण जे घरात सत्यनारायण करत आहोत त्याचा प्रसाद हा कोणालाही द्यायचा नसतो. विशेषतः संकल्पयुक्त सत्यनारायणाचा प्रसाद हा कोणालाही द्यायचा नसतो. त्यानंतर नैवेद्य म्हणून तुम्ही तुमच्या घरात जो काही स्वयंपाक केला आहे तो नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. आता पूजेची मांडणी कशी करायची तर एक चौरंग घ्यायचा, एक पाट घ्यायचा, चौरंगाभोवती आंब्याचे चार डगळे लावायचे, त्यावर पांढरा कपडा किंवा लाल कपडा अंथरायचा, त्यावर मध्यभागी थोडेसे गहू ठेवायचे आणि पाण्याचा एक कलश भरून त्यावर ठेवायचा. त्यात विड्याची पाच पाने ठेवायची आणि विड्याची जर नाही मिळाली तर तुम्ही आंब्याची पाने देखील वापरू शकता. त्यावर तांदळाने भरलेले ताट म्हणजे तामण ठेवायचे व त्यात बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची. कलशासमोर चौरंगावरती तीन सुपाऱ्या विड्याच्या जोड पानांवर मांडायच्या आणि यातील एक सुपारी गणपती बाप्पांची, दुसरी कुलदेवतेची आणि तिसरी वरुण देवतेची आहे. याप्रमाणे पूजा मांडून त्यांची पूजा करायची. प्रत्येक सुपारीला व्यवस्थित अभिषेक करून पूजा करायची. प्रत्येक सुपारीला हळद, कुंकू, अष्टगंध, फुले अर्पण करायची, धूपदीप अर्पण करायचा आणि हे प्रत्येक सुपारीला व्यवस्थित वेगवेगळे करायचे. आपल्याकडे जो फोटो आहे त्याची देखील व्यवस्थित पूजा करायची आणि त्यानंतर मग एक भरीव चौकोन काढायचा आणि प्रत्येकाला वेगवेगळ्या वाटीत प्रसाद ठेवायचा, म्हणजे तीन सुपाऱ्यांना तीन ठिकाणी प्रसाद ठेवायचा आणि गणपती बाप्पांचा प्रसाद सोडून इतर दोन प्रसाद आहे त्यांच्यावर तुळशीपत्र ठेवायचे आणि त्यांना नैवेद्य अर्पण करायचा. आणि त्यानंतर सत्यनारायण भगवानांच्या पू पुस्तकामध्ये जे काही एक ते पाच अध्याय आहे ते वाचायचे.
अध्याय वाचून झाल्यानंतर सत्यनारायणांची आरती करायची आणि नंतर एक मंत्र म्हणून उत्तरपूजा करून घ्यायची. म्हणजेच तो मंत्र अक्षदा हातात घेऊन म्हणायचा आणि सर्व सत्यनारायणाच्या पूजा जी मांडलेली आहे त्यावर त्या अक्षदा आपल्याला शिंपडून द्यायच्या. आता तो मंत्र काय आहे आणि पूजा प्रत्यक्षात कशी मांडावी याबद्दलचा video लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे. अशा प्रकारे तुम्ही लक्ष्मी प्राप्तीसाठी, कर्ज दारिद्र्य यांतून मुक्तता मिळवण्यासाठी, आर्थिक संकटातून मुक्तता मिळवण्यासाठी, संतान प्राप्तीसाठी, आपल्यावर सत्यनारायणांची कृपा व्हावी यासाठी घरच्या घरी सत्यनारायण भगवंतांची सेवा करू शकता. संकल्पयुक्त सत्यनारायण करू शकता किंवा जर तुम्हाला संकल्पयुक्त नसेल करायचे तर तुम्ही असेच देखील करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला जर सत्यनारायण भगवंतांची सेवा करायची असेल तर तुम्ही सत्यनारायण करू शकता. हा video तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. video बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swamisamarth. जय जय swamisamarth.